नमस्कार मी अविनाश भोशीकर वंचित बहुजन आघाडीचा नांदेड लोकसभेचा उमेदवार आहे या ठिकाणी नांदेडमध्ये आम्ही सगळे उभ विजयाच्या उंबरट्यावर आहोत जनतेनेच प्रचार हातात घेतलेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आमच्या प्रचाराला घाबरून इथल्या सत्ताधारी भाजप असेल किंवा काँग्रेसचे जे काही प्रस्थापित लोक असतील यांनी माझे सर्व सोशल मीडियाचे अकाउंट बंद केलेले आहेत फेसबुकवर लॉग आउट झालेलं आहे व्हॉट्सअपवर कुठलाही लोड होत नाही आहे बंद पडलेला आहे त्यामुळं माझा सर्व नांदेडच्या बांधवांना माझी आव्हान आहे तरुणांना आव्हान आहे की आपण माझ्यासारख्या चळवळीतल्या कार्यकर्त्याचा विचार आवाज बंद होऊ नये यासाठी आपण सर्वांनी माझं सर्व सोशल मीडियाचे अकाउंट बनावं आणि आपण प्रत्येकाने आपापल्या अकाउंटहून माझ्या पोस्ट शेअर कराव्या जेणेकरून मला जनतेमध्ये पोहोचण्यासाठी आपल्या सगळ्यांची मदत होईल या ठिकाणी आपला विजय निश्चित आहे आपण ताकदीने लढू आणि जिंकू आणि या प्रस्तापितांना हरू धन्यवाद